तर मित्रांनो, पावसाचं चिन्ह असं आणि वाजले 10:15 सकाळचे आणि सगळेजण तयारी करून उभे असतात इकडे. बघा, ब्लर येतात थोडं. तर तयारी वगैरे झालेली आहे बाप्पाच्या आगमनाची. इकडे तुळशी पूजा पण झालेली आहे. तर सगळेजण बसले आहेत तयारी करून. सुनील काका पण आले एकदम फुल हिरो बनून.
चला गणपतीला, गणपती आणायला चला.
चला चला,
चला चला, लवकर लवकर चला.
यश पण तयारी करून आहो, एकसारखे टी शर्ट घालून.
पॅटर्न वेगळा, कलर वेगळा.
तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा साथ करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज असा गणेश चतुर्थी आणि आज आम्ही चाललो गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, गणपती घेऊन येण्यासाठी, जे आपण वर्षानुवर्षे म्हणजे वर्षभर वाट बघत होतो, तो फायनली आज दिवस इलेलो असा. आणि आम्ही सगळे मुंबईवाले हे सगळे आज गणपतीसाठी गावी आलेले असत आणि आज आम्ही जातो आगमनाक आमच्या गणपतीच्या. आपल्या 5 घरांचे 5 गणपती येणार असत. तर संपूर्ण ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हेमू काका तयारी करतात सध्या सध्या तयारी चालू आहे.
<laughs> उघडा घेऊ नका.
अजून अनिल काका वगैरे येऊच्यात बाहेर, पम्या काका, स्लॅबवाले घर आपले सगळे येऊच्यात. पटपट पटपट जाऊया, पाऊस कमी आहे तोपर्यंत. आमच्या घरचे पण येणार आता. तर चला जाऊन आपल्या रोजच्या ठिकाणी जिकडे आपण सगळेजण वाट बघतो तिकडे जाऊन उभे राहूया. तर आता हळूहळू सगळेजण बाहेर पडतात. हे बघा, फुल ड्रेसिंग एकदम खतरनाक मारल्याने. आणि थोडा ऊन येऊ सुरुवात झालेली असं.
हाच आपल्याकडे भट वाटतो ना रे, हाच ब्राह्मण आहे आपल्याकडे, हाच गणपती स्थापना करतो सगळ्यांच्या.
हां, <laughs> सगळे कुर्ते घालून तयार.
चेंज करू
जा चेंज करून ये मग.
करू सुद्धा, अजून टाइम आहे, अजून 5 मिनिटं आम्ही थांबू तुमच्यासाठी.
चेंज करून येतात.
हे चेंज करून येतात दोघं जण.
पावसामुळे आम्ही थांबलो. चला येईल सगळेजण, राणे येतात अजून. चला पुढे आपण जाऊया, हर्षदला आवाज देऊया.
चला
चला हे मागच्या घरातल्या का आवाज दे बाबल्या.
चला चला, गणपती आणायला चला मंडळी, चला.
इले ते पण इले तिकडून.
हे घ्यायला पाहिजे होतं रे ते. अरे काय काय मजा आली ती वाजवायची.
वाजवणार घ्यावा जातो बाप्पा,
अरे पण पाऊस दिला तर परत भिजला तर वाट लागली त्याची.
वा.
वाजवणाऱ्याचे बाप्पा आमका सामान सगळा धान जा
हो. गळ्यात घालून गळ्यात घाल आणि
धान जा धान होई तर धान घे.
बाबू वरती लाव.
मग माझं हे दिसतात तुला पुढे वाद वर ठेव.
हा वरती.
हे बघा याने काय काय आणलं नाही वाजूक इकडे. घंटी, डफ, काय काय. यश लावून पळ.
चला, आता वाजता ते.
चला वाजली, किती वेळानंतर वाजली. राणे खय होत. गाडी इली. तर मित्रांनो आता निघालो आम्ही फायनली सगळेजण. हर्षदची वाट बघतो आता. वाजवा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सगळेजण पुढे गेले तर ते आता हर्षदची वाट बघू. आणि सकाळी आम्ही येथे इकडे कासव बघितलेलं एक.
चला रे बाबाला हर्षदला बोलवा.
हर्षद भाऊ आले आहेत आपले पेंटर. गणपती बाप्पा मोरया.
बाबा.
हा आहे खुश आहे आज गणपती येणार आणि आरती वगैरे म्हणणार म्हणून खुश आहे जरा.
झोप पूर्ण नाही ना.
आणि त्याच्या बाजूक उचलणार हे बघा तबलजी आणि धरकरी.
सिरीचा नंबर ओके.
प्रथमेशला फोन लावतो, प्रथमेश फोन उचलता मध्येच ठेवता, काय विषय कळत नाही. बघूया गणपती घेऊन येऊचो होतो त्यामुळे त्याका फोन करते, तर तो आपलो गणपती घेऊन येणार असा. गाडी येता, गाडी जाऊ दे. चलो.
त्या वरती घालायला.
आरामात. गणपती बाप्पा खाली बस. पुढे पुढे पुढे. हा ये ये इल.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
चला
चला
भेटाया.
पकडे.
चल सर्व्या.
गणपती बाप्पा.
हो, चला चला.
हे गणपती
हा, हो आलो.
इकडनं जाऊ, मागून जाऊ.
गणपती बाप्पा. वरती वरती लागतो, थांबा.
आणि त्या डोळ्याला पाणी लावा. गणपती गोपाळ आहे, काय ओवाळता? गणपती लावा ना, पायाला लावा, पायाला लावा.
चला उठा. आरामात या. चला.
पुढे चल.
धन्यवाद धन्यवाद. मोरया. इकडे आता राण्यांजवळ पण गणपती आले बाबा, उतरव गेलो.
हे आहे ना, हे
काय चालू बनवलं?
हे बाबा, छत्री कोणती असेल तरी घेऊन जाऊ. तिथे माझ्या छत्रीवर
ए आरामात.
ए चंपे.
होय होय. यश या साईडला आहे.
गणू कधी आला? कधी आला?
होय थांबा सांगते. पकड.
गणराया.
आरामात पकड.
आपला ओमकार धरायला.
म्हणून तर बोलूया
त्याला बोलू भाऊ काय
लक्षात राहिलं नाही तर तिथे जातील ना.
मग यशला सांगायचं कधी पण पटकन उडे खरे.
हो.
कधी आलं?
काय जायचं पोरं आहेत आपली.
तिथे पाठमाग ठेवलाय ना.
हा पाट आतमध्ये आतमध्ये आहे ना पाट.
अगं इथे बाहेर पाहायला ठेवायचा, इथे पूजा करायची.
रांगोळी काढली तर पाट लागणार आहे नाही ना?
नाही नाही,
या साईडला तोंड ना.
हो हो हो.
हो हो.
Thank you.
Ganpati Bappa.
Morya, छान आहे.
ठेवशाल.
फायनली आपल्या घरी गणपती बाप्पा आले आहेत आणि थोड्याच वेळात पूजा वगैरे प्रतिष्ठापना होऊन जाईल.
प्राण प्रतिष्ठापना होईल.
हां,
आता जाग्यावर आम्ही आता गणपती बाप्पांना त्यांच्या मकरामध्ये त्यांना विराजमान करणार आहोत.
विराजमान करणार आहोत. पावसाच्या आधी आम्ही घेऊन येलो <laughs> पहिली गोष्ट. तर करूया पटपट इकडे पूजा. मोरया. तर आता आपल्या मेन जागेवरती गणपती बाप्पा चालले आहेत आणि आपलं हे डेकोरेशन काल केलेलं.
एखादी पिन करू बोलूया, एक शेरे टाकले असते.
आरामात आले आले राजे आले. मेन पॉइंटला घे, चावले थोडं मागे
अजून अजून पाठी जाऊ दे जरा, जाऊ दे पाठी.
आता बस हात पोचायला पूजा
ह्या साईडला घे.
पूजा करायला हात पोचतो काय बघा.
हो भरपूर आहे.
बघ एकदा हेमू काका बरोबर बघतात काय ते बघा. अनिल काका तुम्ही समोरासमोर स्ट्रेट नजरेवर बघा.
लालबागच्या राजाचा
विजय असो. ही शान कोणाची?
ही शान कुणाची?
लालबागच्या राजाची.
Very good.
मस्त.
मस्त मस्त, एक नंबर.
भाई अंगावर काटा आला. ही बघ, ही मागची लाईट चालू कर, ही वाली फोकस.
ती चालू होते.
आरामात.
पंखा बिंखा लावा, तो पंखा लावा,
हा जातोय. तळी आणली तिथली, ती तळी आणा.
पंखा लावा.
ते वेळी जानवं घालायचं, आता लगेच नाही. सगळी पहिली तयारी करा, सर्व फुलं बिलं.
असं असं कसं आहे ना, असं आहे ना.
उजव्या हाताला, उजव्या हाताला. हा असं आहे ना ते.
तर आपली पूजा आता सुरुवात होणार आहे. काय बोलताय अनिल काका तुम्ही आता सांगा.
हो काय करणार आता, प्राणप्रतिष्ठापन करणार त्यांची गणपती माझ्या गणपती बाप्पाची पूजा अर्चा आता चालू करणार. आता सर्व साहित्य आले, सर्व जमा करणार आणि गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना आता आम्ही सर्व मिळून करणार.
आपले आजोबा करतील.
आपले विचार मांडा, सांगू शकता गणपती बाप्पाबद्दल
तुम्ही काय सांगू शकतास?
गणपती तो माहित आहे ना.
बोला.
<laughs> खुशी आहे, खुशी एक.
हो
तर जोपर्यंत बाप्पा येऊन आमच्या ह्या म्हणजे ह्याच्यामध्ये बसले नव्हते तोपर्यंत ह्या गोष्टीला शोभा येत नव्हती, पण आता शोभा येतात पूर्णपणे. काल पण आम्ही खूप म्हणजे असं विचार करत होतो कसा होताला कसं होताला, पण जेव्हा गणपती बाप्पा येऊन बसले तेव्हा पूर्ण तो मखर भरल्यासारखं वाटलं. तर 7 दिवस आपल्यासोबत असत.
हो.
तर आता लगेच आपण पूजा वगैरे चालू करूया. आता 11 वाजल्यात सध्या आणि इकडे मम्मी वगैरे जेवणाची तयारी वगैरे चालू करतात आता.
मोदक बिदक आहेत ना आपल्या मेन घरामध्ये पाहूया आपण. काल पण आपण येऊक नव्हतो इकडे, आज येऊया. झालो विराजमान झाले गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हो हो, डेकोरेशन बघा, फुल मस्त खतरनाक डेकोरेशन.
जाईन जाईन जाईन. बस बस बस.
डेकोरेशनचा पूर्ण ब्लॉग दुसरा येणार आहे, तेव्हा तुम्ही बघा सगळ्यांचं डेकोरेशन.
आता आलाय.
येणार येणार, लाईट येणार, लाईट येणार.
एवढे कमी डायमंड लावलेस तू आमच्या गणपतीला.
वरचं झुंबर सेंटर आहे ना, त्याचं घेतोय.
ठेवलं तिकडे.
लाईट मारू ना.
असं कुठे लेफ्ट पाहिजे, राईट पाहिजे अजय, कुठे पाहिजे?
तर मित्रांनो, आता पूजा चालू झाली आहे.
उंदीर मामा कुठे आहे?
तर अनिल काका सांगतात तशी पूजा चालू सांगतात तसं करायचं म्हणजे.
अरे उंदीर मामा इथे.
आणि आपला जो स्पॉट आहे ना, हे झुंबर थोडा इकडे घ्यायचं आहे, तो नंतर करू आपण.
समईला लाव.
असं समोर
त्या समईला लाव.
दिसतं.
हा, घंटीला लाव. घंटी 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 घंटी. हा हा, ह्या नारळाला लावायचा, दोन्ही नारळांना. आज आपण ओटी ठेवतोय ना, त्यांची पण पूजा पहिले सगळे, पहिल्या वेळी सगळ्यांची पूजा करायची.
पहिल्या दिवशी सगळ्यांची पूजा.
हा, आला?
परत संध्याकाळी करायची.
माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावा तुकाराम पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते प्रथमशी तमे केवळ प्रकाशी तमे केवळ नरकाशी तमे सर्वतमिदं ब्रह्माशी सर्वसाक्षात्माशी नित्यं प्रथमं वच्मि सत्यं सत्यं वक्म मां वक्तारं श्रोतारं दातारं दाता अवानुचान शिष्य पश्चात दक्षिणार्धात चोर्ध्वार्धात धरार्धात सर्वतो वा पाहि पाहि समन्तात् तत्त्वमानन्दस्त ब्रह्मा विष्टानन्द द्वितीयोषि तत्त्व प्रत्यक्ष ब्रह्माशी तत्त्वज्ञानमयो विज्ञानमयोषि सर्वजगतीत तत्त्वजायते सर्वजगती त्रयातीता तत्त्वनिर्धारितोषि नित्यं तत्त्वशक्तिदाता योगिनो जाय ब्रह्मास्तो विष्णुस्तो रुद्रास्तो इंद्रास्तो अग्निस्तो वायुस्तो सूर्यस्तो चंद्रमास्तो ब्रह्मा श्रोरं गणादि पूर्वचार्य वर्ण अनुस्वारं मनुष्यरूपं प्रकार पूर्वरूपम् अकारं अनुस्वारदृतं बिन्दुरूपं नादसन्धानं सहिता संधिशेषा गणेश विद्या गणतुषी मित्र गायत्री चंद गणपती देवता. ओम एकदंताय विघ्न वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं धृतराष्ट्रं पाशं कुशधरं मूषिकलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगंधाणु लिप्तांग रक्तपुष्पे सुपूजित.
पूजा वगैरे झालेली असा, 12 वाजलेत आत्ताशे. आणि तुळशीचा पान गेला. हां, नैवेद्याच्या वरती ठेवू. इकडे मम्मी पण रेडी झालेली असा, दोघा जण ही. आणि आता फोटो सेशन चालू होतं त्यांचं. आणि ह्या साईडला आपण लालबागवरून राजू काकांनी मूर्ती पाठवलेली होती, त्याची पण आता आपण प्राण प्रतिष्ठापना केली आहे. कारण ज्याच्या आधीचा जुना जो फोटो होतो विठ्ठल रखुमाईचो, तो खराब झालो, म्हणून आजच्या दिवशीच आपण नवीन मूर्ती इकडे हे केली आहे, बसवली आहे. तर इकडची पूजा झाली आपल्या देवाऱ्यातली, इकडची पण आपल्या अनिल काकांनी केलेली आहे पूजा. आता आरतीची वाट बघतो, सगळेजण आता पूजा वगैरे करतात प्रत्येकाच्या घरोघरी, त्याच्यानंतर मग आरती वगैरे होईल.
सगळा अर्धा अर्धा राहिला.
तर मित्रांनो, आता पूजा वगैरे झाली आहे सर्व आणि आता आरतीसाठी सगळेजण जमलेत. तर पहिला आपण मेन घरातूनच आपली आरती चालू करतो. चला येवा. आणि मसळी कडक ऊन इला. होय, तर माका कडक लागतं या, झुमता जरा. तर मित्रांनो, आता आरती करूया पाच घरांची आपली, आणि त्याच्यानंतर आपण आरती केल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग बघू पुढे ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे की नाही, बघूया. चला आरतीक चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
खाण्यापिण्याची सोय.
मित्रांनो, आमच्या घरी पण आता आरती झाली आणि चाललो आता राणे कंपनी. हो महाराज, गणपती बाप्पा मोरया. चला. होय होय, चला राणे कंपनी. चल हर्षद.
त्यांच्यामुळे माझी ओळख वाढली.
होय काय?
एवढे अरे एवढा प्रसाद आहे का? प्रसाद आहे की काय जेवण आहे?
किती वेळा घेतले नाही?
बघा, जेवण आहे की प्रसाद आहे? काय रे बाबा.
चला जाऊया आता राण्यांकडे, त्याच्यानंतर मग पाठीमागच्या आकींकडे आणि थंय मग हर्षदकडे. चला पावसाच्या आधी पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण हर्षदकडून आरती करून इलं आणि आता आपण चलो घरी. सगळेजण पुढे जाऊ गेले, मी थांबले होते थोडा वेळ बसले असोच कारण पाऊस लागत होतो त्यासाठी. तर आता सगळ्या पाचही घरांची आरती झालेली असता, घरी जाऊन नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. आता बघूया पुढे, म्हणजे काकांनी आजोबांनी नैवेद्य दाखवले नाही की नाही. जर नाही दाखवले तर आपण तो शूट करू. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये पण नैवेद्य दाखवतो आपल्या गणपतीकडे, मेन घरामध्ये पण आणि तुळशीजवळ पण. जावे फटफट फटफट आणि नैवेद्य वगैरे दाखवूया. आणि बाहेर बघा मस्त धुक्या पडला तिकडे घराच्या मागे बघा का व्ह्यू.
याच्यावर कापूर जाळले नाही त्याच्यात मग आरतीच्या वेळा.
त्याच्यामध्ये
त्याच्यात ह्याच्यात.
त्याच्यावर ठेव नैवेद्य, तो चौकोन केलाय ना मी पाण्याने.
तुळशीचं पान टाकलं, त्याला फुटते फुटते घे.
तर आता आपण असो मेन घरामध्ये आणि इकडे आपल्या मोठ्या गणपतीजवळ नैवेद्य दाखवण्यासाठी आपण इलो. आणि या साईडला रामेश्वराचा आपलं छोटंसं फोटो आणि बाकीचे आपले देव असत जे मेन घरामध्ये आपण दरवेळी प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी आपण पुजतो, म्हणजे सणासुदीच्या वेळी, तर तिकडे पण आपण नैवेद्य दाखवणार आहोत.
शुभम घेतलं पुस्तक.
आणि आपल्या मोठ्या गणपतीक तर सगळेजण आपण इले तिकडे सगळ्यांना
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे बघा सगळे. तर इकडे नैवेद्य दाखवूया आणि त्याच्यानंतर मग तुळशीसाठी पण आपण आणलं नैवेद्य, तो घेऊन जाऊया. चला.
तर आता नैवेद्य वगैरे दाखवून झालेलो असा आणि आता मी जेवूक बसतो इकडे. तर इकडे 4 नैवेद्य दाखवलं आमका, चौघांका झाले, माका, आजोबांका आणि दादासाठी आणि आजी. हो इले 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 येवा, काय नाही चलता. चला येवा जेवक बसा.
जेव्हा जेव्हा तुला
होय तुमच्याच नशिबात होतो एकच फुल. जेवूया फटफट. तर आता रात्रीचे वाजले होत 10 आणि चाललो आता भजनांका सगळेजण.
हो, टी शर्ट घालून कधीच बसलो.
पाऊस लागता जरा जोरदार. आमच्याकडे मोठी छत्री आहे
काय करणार आणि? अरे पण तसं नसतं.
आणि वसंत काका सुद्धा आले आहेत आज, बुवा आपले.
नाही म्हणतो.
आज कॉम्पिटिशन होऊन जाणार आहे सगळे.
संध्या बरोबर की नाही? माणूस जाऊन सांगा.
तर सगळे जाऊया पटपट भजनाक आणि छोटासा भजनाची क्लिप पण ॲड करते आणि आजचा दिवसाचा ब्लॉग सगळं एंड करून टाकूया पहिल्या दिवशीचं. तर आता आपण इलो भजनाच्या ठिकाणी आणि इकडे नवीन टी शर्ट आपला या वर्षीचं ओपनिंग केलं ना, मोरिया माझा. आणि साईज छोटी आहे एकदम चुकवली आणि कणकवलीकर ब्लॉग्स दिसताय बघा. ललितसाठी आहे या टी शर्ट. आणि या साईडला हिशोब चालू आहे.
प्लास्टिक खैना आणलं ते?
तर चला भजन झालेला हा. आमचे टी शर्ट घेऊन काय चाललो. चला जाऊया आता पुढच्या घरात बना. बरे आहात ना?
कोणचे कुठे जावा?
कोणतं काढतोय? पुढच्या भजनात चालले सगळेजण.
तुटान पडतली.
तू हा येतो ना.
चहा घ्या.
एमएकन पिशवी भरलेली आहे.
चला. होय, थांबा घेते. आमका हवया, तुमका नको कशा.